रसिक हो, नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. पुलोमा. महर्षी भृगूंची पत्नी पुलोमा अत्यंत सौंदर्यवती व गुणवती होती. तिच्या विवाहापूर्वी पुलोम नावाचा राक्षस तिच्यावर अनुरक्त झाला. त्याने तिच्या पित्याजवळ तिची मागणी केली. तिच्या पित्याने बहुधा घाबरून त्याला होकार दिला. त्यामुळे तो तिच्याकडे वाग्दत्त वधू या दृष्टीने बघू लागला. कालांतराने महर्षी भृगूंनी तिला मागणी घातली. तिच्या पित्याला भृगू अधिक पसंत पडल्यामुळे पुलोम्याला दिलेल्या वचनास हरताळ फासून भृगूंशी तिचा विधिवत विवाह करून दिला. ती भृगूंची आवडती होती व ती त्यांच्याशी काया वाचा मनाने एकरूप झालेली होती. ती गर्भवती असताना भृगू स्नानाला आश्रमातून बाहेर पडले. तेव्हाच पुलोम राक्षस अचानक आश्रमात आला. गृहस्थ धर्माचे आचरण करणाऱ्या पुलोमेने त्याचे स्वागत केले व अतिथी सत्कार म्हणून तिने त्याला कंदमुळे अर्पण केली. तिचे आदरातिथ्य स्वीकारताना पुलोम्याला स्वतःच्या पूर्वायुष्याची आठवण झाली व हीच आपली वाग्दत्त वधू असल्याचे त्याच्या लक्षात आले. त्या सुंदरीला बघून आधीच त्याची कामवासना जागृत झालेली होती. आता त्यात जुन्या आठवणींची भर पडली. आपल्याला सोडून तिच्या पित्याने दुसऱ्याला निवडले याचे शल्य त्याच्या उरी सलतच होते. तेव्हा पुलोमेचे हरण करण्याचे त्याने निश्चित केले. परंतु आपले कृत्य योग्य व न्याय्य आहे याची त्याला खात्री करून घ्यायची होती. होमशालेत प्रज्वलित झालेल्या अग्नीकडून शास्त्राधार मिळवण्याच्या प्रयत्नात तो त्याला म्हणाला, हे अग्नी, तू तर देवांचे मुख आहेस, तसेच तू सर्व साक्षी आहे. हिला मी पूर्वी मनाने वरले होते, तेव्हा ती माझीच भार्या आहे. असत्यवचनी तिच्या पित्याने माझ्याऐवजी दुसऱ्या जामाताची निवड केली. तेव्हा जरी तिचा विवाह भृगूंशी झाला असला तरी ती मुळात माझी पत्नी आहे. तेव्हा तिला स्वगृही घेऊन जाणे व भृगूंच्या तावडीतून तिला सोडवणे माझे कर्तव्य आहे. पुलोम राक्षसाचे वचन ऐकून अग्नी विषण्ण झाला. राक्षसाचे म्हणणे सत्य आहे हे तो जाणत होता. तेव्हा ती भृगूंची पत्नी आहे असे सांगणे असत्य कथन होईल असे त्याला वाटले. दुसरे पक्षी राक्षसाची भार्या आहे असे म्हटले तर महर्षी भृगू आपल्याला शाप देतील अशा भीतीने तो ग्रासला. त्याला इकडे आड व तिकडे विहीर असे वाटू लागले. अत्यंत क्षीण स्वरात तो म्हणाला, पुलोमेला तू मनाने वरले होते ही वस्तुस्थिती आहे, परंतु तू तिथे समंत्रक विधिपूर्वक पाणीग्रहण केले नव्हते. तुझा यथाशास्त्र विवाह झाला नसल्यामुळे तिच्या पित्याने तिला भृगूंना दिले. कदाचित भृगू काही शाप देईल असे त्यांना वाटले असावे. वेदविहित कर्मांनी विधिपूर्वक ती भृगूंची पत्नी झाली व त्या विवाहाचा मी साक्षीदार आहे. मी कधीही असत्य बोलणार नाही. पडत्या फळाची आज्ञा घेत अग्नीच्या बोलण्यातील पूर्वार्ध ऐकून व उत्तरार्धाकडे दुर्लक्ष करून पुलोम्याने वराहाचे रूप धारण केले व मनोवेगाने पुलोमेचे हरण केले. हा सर्व प्रकार घडताच पुलोमेच्या उदरातील गर्भ संतापल्यामुळे च्युत झाला आणि म्हणून त्याचे नाव च्यवन असे पडले. मातेच्या उदरातून च्युत झालेल्या व सूर्याप्रमाणे तेजस्वी असलेल्या बालकास बघताच घाबरून राक्षसाने पुलोमेला तेथेच सोडून दिले. परंतु त्या बालकाच्या तेजाने तो तेथेच भस्मसात झाला. दुःखाने व्याकुळ होऊन पुलोमेने आपल्या पुत्रास छातीशी कवटाळले व विलाप करीत ती चालू लागली.
पाण्याने डोळे भरलेल्या त्या साध्वीस पितामह ब्रह्माने बघितले व तिचे सांत्वन करण्यास स्वतः ब्रह्मदेव तेथे आले. तिच्या नेत्रातून अविरत झरणाऱ्या अश्रूंची महानदी झाली व ती भृगुपत्नीच्या मागोमाग निघाली. वधूच्या मागोमाग निघालेल्या त्या नदीचे नामकरण ब्रह्मदेवाने वधुसरा असे केले. पुलोमा च्यवनासह आश्रमात परतली. तिला बघून भृगू म्हणाले, त्या राक्षसास तू त्याची पत्नी आहे हे कोणी सांगितले? ज्याने ते सांगितले त्याला माझ्या शापाचे भय वाटले नाही का? पुलोमा म्हणाली, हे काम अग्नीचे आहे. नंतर एखाद्या कुकरीप्रमाणे रडणाऱ्या त्याने माझे अपहरण केले, परंतु आपल्या पुत्राच्या तेजाने मी त्याच्या तावडीतून सुटले. या पुत्राने आपल्या तेजाने त्याला भस्मसात केले. क्रोधित झालेल्या भृगूंनी अग्नीला तू सर्वभक्षी होशील असा शाप दिला. भृगूंनी शाप दिल्यामुळे अग्नी खवळला व त्याने स्वतःचा लोप केला. त्यामुळे सर्वत्र हाहाकार माजला. शेवटी ब्रह्मदेवाने त्याची समजूत काढून त्याला पूर्ववत केले. या सर्व प्रकारात ना अग्नीला ना त्या पुलोम्याला कुणालाही एकदाही पुलोमेचे मत विचारण्याची गरज भासली नाही की बाई ग, तू स्वतःला कुणाची पत्नी समजतेस? पुरुषसत्ताक पद्धतीचा बळी होता होता केवळ पुत्रामुळे पुलोमा वाचली हे चिंतनीय आहे. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर नीलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.